नमस्कार, मी राजेश अलकर, लोकशाही निर्मित लोकलाईव्हच्या विशेष संवादमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. आज आपण संवाद साधत आहोत महेश्वरजी रेड्डी. महेश्वर रेड्डी हे आपल्या जळगाव जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक आहेत. आज आपल्याबरोबर ते संवाद साधण्यासाठी आपण आपल्या लोकलाईव्हच्या स्टुडिओमध्ये त्यांना आपण आमंत्रित केलं आहे. लोकसभेची निवडणूक होऊ घातलेली आहे आणि सर्वीकडे वातावरण हे निवडणुकीचं खूप मोठ्या प्रमाणात आहे आणि निवडणूक म्हटली की हा प्रशासनावरती ताण तणाव हा असतो हे असं आपण बघत असतो. त्याच दरम्यानच्या काळात अनेक कारवाया देखील पोलीस प्रशासन करत असते. बंदुका जमा करण्यापासून, पिस्तूल जमा करण्यापासून तर वेगवेगळ्या प्रकारच्या गुन्हेगारांवरती ॲक्शन्स ही घेतली जात असतात. या पोलीस प्रशासनाने या दरम्यानच्या काळात कोणकोणते ॲक्शन्स घेतले आहेत, भविष्यात कशा पद्धतीने ॲक्शन्स घेणार आहेत आणि निर्भयपणे मतदान करण्यासाठी या प्रशासनाची कशी तयारी आहे, हे सगळं आज आपल्याला महेश्वरजी रेड्डी साहेबांकडून जाणून घ्यायचं आहे. मी आपल्या सर्व दर्शकांच्या वतीने आपल्या जळगाव जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक माननीय एस महेश्वरजी रेड्डी यांचे या ठिकाणी आपण मनापासून स्वागत करूया. नमस्कार सर.
नमस्कार, thank you.
Sir, आम्हाला सुरुवातीला आपल्या या दरम्यानच्या काळामध्ये आपण ज्या आल्यापासून धडक कशी कारवाई सुरू आहे, म्हणजे असा एक दिवस जात नाही की आम्हाला वृत्तपत्रामध्ये आपण कुठेतरी कारवाई केलेली आहे किंवा कशा पद्धतीचे काही कुठे ना कुठे आम्हाला हे वाचायलाच मिळते. एक तर दारूबंदीची कारवाई असेल, एकतर पैसे कुठे पकडले असतील, कुठेतरी गुन्हेगाराला पकडलं असेल, कुठेतरी गुन्हेगाराला तडीपार केलं असेल, ह्या सगळ्या कारवाया मागच्या या दीड दीड दोन महिन्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात वाढल्या आहेत. हे आपण येण्याचं का आपण केलेलं आपल्या कर्तव्यामुळे झालेलं आहे की इलेक्शन होऊ घातलेलं आहे म्हणून झालेलं आहे की कशामुळे होतं या सगळ्या कारवाया?
मी जळगाव पो जिल्ह्याचा पोलीस अधीक्षक म्हणून चार फेब्रुवारीच्या दिवशी मी चार्ज घेण्यात आलेला आहे आणि इलेक्शन मी चार्ज घेतलं लगेच पंचेचाळीस चाळीस दिवसाचं इलेक्शनचं निवडणूक प्रक्रिया सुरू झालेलं आहे. मॉडेल कोड ऑफ कंडक्ट फोर्समध्ये आलं आहे आणि मॉडेल कोड ऑफ कंडक्ट फोर्समध्ये येण्याची किमान सहा महिन्यापूर्वीपासून म्हणजे इलेक्शनच्या तयारी चालू असतं. मी येण्यापूर्वीपासून म्हणजे इलेक्शनच्या तयारी होत्या आणि मॉडेल कोड ऑफ कंडक्ट जवळ आलं म्हणून आणखी जे काही ॲक्शन्स आहे ते ॲक्शन्स आणखी आणखी चांगल्या पद्धतीनं करायचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. प्रयत्नामध्ये काय काय गोष्टीमध्ये यश देखील प्राप्त झा प्राप्त झालेलं आहे. म्हणजे खास करून इथं जे काही प्रॉब्लेम्स आहेत म्हणजे गुन्हेगार असतील, गुन्हेगारावरती प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन, एक्सटर्नमेंटचं ॲक्शन असो, एम पी डी एचं ॲक्शन असो, दारूबंदीचा कारवाई असो आणि त्याच्यानंतर ड्रग्सवरती कारवाई आणि खास करून जळगाव जिल्ह्याचं मध्य प्रदेशच्या बॉर्डर लागत असल्यामुळे मध्य प्रदेशमध्ये अशा काही जिल्हा आहेत जे ज्यामध्ये आर्म्स तयारी होत आहेत म्हणून म्हणजे इकडचं आपलं बॉर्डर लागल्यामुळे इकडचं आर्म्सचा खूप मोठा प्रॉब्लेम होत्या म्हणून त्याच्यावरती आम्ही एक खूप मोठा ॲक्शन घेतलेला आहे, ड्राईव्ह घेण्यात आल्या होत्या. आणि मी चार्ज घेतल्यापासून म्हणजे मागील दोन महिना साधारणतः जवळपास बत्तीस वेपन आम्ही जप्त करण्यात आलेलं आहे. म्हणजे त्याच्यामध्ये देशी कट्टे, कॅट्रेट्स आणि त्याच्यामध्ये लाईव्ह राऊंड्स देखील आम्ही जप्त करण्यात आलेलं आहे.
सर, दीड महिन्याच्या काळामध्ये, दीड दोन महिन्याच्या काळामध्ये हे अशा प्रकारची कारवाई होणं, याला गुन्हेगारीचा कर्दन काळ असं जे आपण म्हणतो ते खरं सत्यप्रत्यय देत आहे असं म्हणता येईल?
म्हणजे आता प्रत्येक मी आधी पण पाहिलेलं आहे, आधीच्या एस पीने पण खूप चांगलं काम केलं होतं. त्याचं जे काही चांगलं कामगिरी होत्या ती मी तशाच पद्धतीनं फॉरवर्ड पुढे गे पुढे तशाच पद्धतीनं पुढे काम केलेलं आहे. आणि इलेक्शन असल्यामुळे आणखी काय काय गोष्टीवर म्हणजे आणखी भर देऊन ज्या गोष्टीवर आवश्यकता आहे पीसफुल कंडक्ट ऑफ इलेक्शनमध्ये ते सर्व गोष्टीवर आम्ही कॉन्सन्ट्रेट करून स्पेशल ॲक्शन घेण्यात आलेलं आहे.
सर, जसं तुम्ही सांगितलं की शांततापूर्ण हे निवडणूक पूर प्रक्रिया पूर्ण पार पाडावी या दृष्टिकोनातून आपण ही प्राथमिक अशी कारवाई केलेली आहे. निवडणूक जशी जशी जवळ होते तशा तशा प्रकारचे गुन्हेगारी प्रवृत्ती वाढत जाते आणि मग अशा वेळेला आपली कारवाईसुद्धा वाढते. आणि मी जसं सुरुवातीला सांगितलं की पोलिसांवरती या दरम्यानच्या काळात ताण खूप असतो. एकतर या दरम्यानच्या काळात अनेक सण आहेत, ईद आहे, हिंदू धर्मांचा रामनवमीसुद्धा आहेत, हे सर्व या ठिकाणी या दरम्यानच्या काळात असताना आपली प्रशासन कशा पद्धतीने कार्यरत राहणार आहे?
इलेक्शनचं आपलं मॉडेल कोड ऑफ कंडक्ट जेव्हा इलेक्शनचं अगोदरपासून आपल्याला तयारी करायची असते, तयारीमध्ये मी ऑलरेडी सांगितलं सांगण्यात आलेलं आहे. म्हणजे तडीपार तडीपारच्या गोष्टी म्हणजे आत्ता सोळा तारीखपासून आम्ही दहा लोकांना तडीपार करण्यात आलेलं आहे. यावर्षी एम पी डी एमध्ये बारा लोकांना एम पी डी एमध्ये जे सराईत गुन्हेगार आहे जे आता अशा लोकांना बारा लोकांना जेलमध्ये पाठवण्यात आलेलं आहे. कलेक्टर साहेबांनी त्यांनी ऑर्डर दिलेली आहे आमच्या प्रस्तावामध्ये. आणि त्याच्यानंतर जे मॉडेल कोड ऑफ कंडक्ट लागू झाल्यापासून अवैध दारू त्याच्यावरती पण आम्ही खूप मोठ्या पद्धतीनं कारवाई करण्यात आलं. जवळपास वीस लाखाचा जप्त करण्यात आलेलं आहे. आणि सोळा तारीखपासून आम्ही दोन मोठा कारवाई ड्रग्सचा देखील केले आणि भुसावलमध्ये जवळपास नऊशे ग्रामचं एम डी आणि इकडं जळगावमध्ये पण खूप मोठ्या एम डी पकडण्यात आलं. सर्व मिळून जवळपास ब्याऐंशी लाखाचं मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. आणि त्याच्यासोबत बॉर्डरमध्ये पण चेकपोस्ट आहे. चेकपोस्ट सर्व चेकपोस्ट म्हणजे इंटरस्टेट असो, म्हणजे आपला ब मध्य प्रदेशचा लागणारा चेकपोस्ट असो किंवा दुसऱ्या जिल्ह्याचा लागणारा चेकपोस्ट असो, सर्व आम्ही कार्यरत केलं. आणि आपल्याकडं बॉर्डर सिक्युरिटी फोर्सचा एक पूर्ण कंपनी आलेला आहे. तो बॉर्डर सिक्युरिटी फोर्सच्या कंपनीने आम्ही रूट मार्चेस, एरिया डॉमिनेशन म्हणते, एरिया डॉमिनेशनचा कारवाई करते. आणि त्याच्यासोबत त्यांच्याकडनं पण आम्ही नाकाबंदीच्या कारवाई अचानकपणे अलग अलग टाईममध्ये नाकाबंदीचं पण कारवाई करण्यात येत आहे. आणि जे कोणी गुन्हेगार आहेत म्हणजे जळगाव जिल्ह्यामध्ये मागील पाच दहा वर्षामध्ये जे कोणी गुन्हे केलेले आहे अशा गुन्हेगारांवरती बॉन्ड घेणं म्हणजे सी आर पी सी एकशे सातचा एकशे दहाचा या बॉन्ड घेण्याची पण कारवाई खूप मोठं केलेलं आहे. म्हणजे ओव्हरऑल आतापर्यंत यावर्षी दोन हजार लोकांवरती बॉन्ड घेण्याची कारवाई देखील केलेली आहे.
आणि खास करून जे लोक मागच्या इलेक्शनमध्ये दोन हजार एकोणीसमध्ये आणि चौदामध्ये लोकसभा निवडणूक आणि विधानसभा निवडणूकमध्ये जे गुन्हे केलेले आहे आणि इलेक्शनचं रिलेटेड आहे, अशी लोकांवरती आम्ही देखरेख ठेवून त्याच्यावरती कंट्रोल ठेवून बॉन्ड घेण्यात आलेला आहे आणि त्यांना वॉर्निंग देखील केलं आहे.
हे सगळं करत असताना आपल्याला एक्स्ट्रा फोर्स हा लागत असेल. एवढी सगळी कारवाई पुन्हा परत करायची आहे, दरम्यानच्या काळात केलेली आहे, तर एक्स्ट्रा पोलीस फोर्स आपण मागवलेला आहे का, की जळगाव जिल्ह्याच्या बाहेरून काही फोर्स मागवावा लागला आहे, जिल्ह्याच्या बाहेरून राज्याच्या बाहेरून इथे काही एक्स्ट्रा फोर्स या ठिकाणी तैनात केला गेला आहे का?
आता इलेक्शनच्या दिवशी आत्ता मी ऑलरेडी सांग सांगितलेलं आहे, इलेक्शनच्या अगोदर म्हणजे आम्हाला एक कंपनी सी ए पी एफची एक कंपनी भेटलं आहे आणि कदाचित म्हणजे येणाऱ्या दहा पंधरा दिवस आणखी एक भेटणार आहे. पण जे दिवशी इलेक्शन होणार आहे, इलेक्शनच्या अगोदर इलेक्शनच्या दिवशीसाठी आपल्याला काही फोर्स लागते आणि आपल्याला ओव्हरऑल बत्तीसशे पोलिंग बूथ्स आहे सर्व, म्हणजे दोन्ही जळगावचा लोकसभा कॉन्स्टिट्युएन्सी आणि रावेर लोकसभा कॉन्स्टिट्युएन्सी, प्रत्येक बुकमध्ये ई व्ही एमसोबत आपलं एक कॉन्स्टेबल लागते आणि बुल बूथच्या परिसरात पण आपलं मनुष्य मनुष्यबळ लागते आणि स्ट्रॉंग रूम, ही सर्वसाठी आम्ही एक मॅनपॉवर रिक्वायरमेंट आमच्या डी जी ऑफिसला पाठवण्यात आलं. डी मॅनपॉवर रिक्वायरमेंटमध्ये तीन हजार कॉन्स्टेबलचं मागणी केलेलं आहे आणि त्याच्यासोबत तीन एस आर पी एफचं मागणी केलं आणि तीन सी ए पी एफचं पण मागणी केलं. त्यांनी अवेलेबिलिटी अनुसार आपल्याला भेटून जाईल. म्हणजे मागच्या वर्षीच्या अनुभवानुसार म्हणजे आपलं जे काही मागणी होते किमान ऐंशी टक्के आपल्याला मागणी पूर पूर्तता करण्यासाठी आपलं डी जी ऑफिस आणि प्रशासन प्रयत्न करतात आणि कॉन्फिडेंटली एवढं आपल्याला भेटून जाईल. आपला फोर्स आहे जवळपास थ्री थाउजंड फाय हंड्रेडचा आणि त्याच्याऐवजी म्हणजे बाहेरून जरी जवळ अंदाजे एक तीन हजार आला, सिक्स थाउजंड फाय हंड्रेडचा फोर्स आपल्याला भेटून जाईल इलेक्शन कंडक्ट करायला, पीसफुल इलेक्शन कंडक्ट करायला.
सर, हे इलेक्शन कंडक्ट करण्यासाठी साडेसहा हजार पोलीस या ठिकाणी कार्यरत राहतील. मतदान आणि मतमोजणी याच्यामध्ये वीस दिवसाचं जवळजवळ अंतर आहे. त्यावेळेला देखील खूप सतर्कता ही सर्वच दृष्टीने, मतपेट्या सुरक्षित राहणं हा एक भाग झाला, पण याच्या व्यतिरिक्त सुद्धा इतर ठिकाणी इलेक्शन सुरू असणार आहे, जिल्ह्यात सुद्धा त्याचे काही पडसाद पडू शकणार आहेत, यावरती आपलं कसं लक्ष राहणार आहे?
एकदा मतदान झाल्यानंतर ते दिवशी सायंकाळी किंवा दुसऱ्या दिवशी सकाळपर्यंत सर्व मतदान पेटी संबंधित ए आर ओ ऑफिस, जे असेंब्ली कॉन्स्टिट्युएन्सीचं ए आर ओ हेडक्वार्टर्स असते तिथं जमा होणार आहे. सर्व जमा झाल्यानंतर इकडं जळगावमध्ये पूर्ण इकडं परत इकडं स्ट्रॉंग रूमला आणतील. स्ट्रॉंग रूमला आणल्यानंतर त्यांनी थ्री लेअर प्रोटेक्शन असते, जे सर्वात इन्नर लेअर आहे सेंट्रल फोर्सेसचे प्रोटेक्शन असते, त्याच्या बाहेरचे state security state S R P एफचे से प्रोटेक्शन असते आणि बाहेरची लेअर लोकल पोलीसचं, असं थ्री टायर प्रोटेक्शन ते मतदान पेटीचं स्ट्रॉंग रूमचं प्रोटेक्शन राहणार आहे. ते सर्व process C C T V कॅमेरामध्ये कैद असते आणि त्याचे लॉगबुक प्रत्येक गोष्टी जे दिवशी मतदार संपल्या संपल्यापासून काउंटिंगच्या दिवशीपासून अशी पद्धतीनं आपल्याला पूर्ण प्रोटेक्शन देण्यात येत आहे. आणि ज्या पद्धतीनं आपल्याला बाहेरून फोर्स म्हणजे दुसऱ्या जिल्ह्याची, ज्या जिल्ह्यामध्ये आपलं आपला फो फोर्थ फेज आहे, जे ऑलरेडी इलेक्शन गो होऊन गेले असतील, म्हणजे first phase, second phase, third phase जिल्ह्याचं फोर्स काढून आपल्याला देणार आहे आणि फिफ्थ फिफ्थ फेजसाठी आपलं फोर्स देखील म्हणजे त्यांना द्यायचं असते. म्हणजे तेव्हा आपल्याला म्हणजे आपलं जे काय आपलं पस्तीसशे आहे, पस्तीसशेपैकी कदाचित एक पाचशे आपल्याला दुसऱ्या जिल्ह्याला पण द्यायचं द्यायचं आपलं रेस्पॉन्सिबिलिटी आहे.
दुसरीकडे. अच्छा सर, हे सगळे करत असताना आपल्या जळगाव जिल्ह्यामध्ये काही संवेदनशील सुद्धा मतदान केंद्र आहेत, त्याचं आयडेंटिफिकेशन करणं आणि त्यावरती विशेष लक्ष ठेवणं आणि त्याची विशेष काळजी घेणं कशा प्रकारची रचना आहे?
त्यांना जे संवेदनशील इलेक्शन कमिशनचं टर्मिनॉलॉजीमध्ये वल्नरेबल आणि क्रिटिकल म्हणतात. म्हणजे वल्नरेबल म्हणजे ज्या ठिकाणी आपल्याला कोणाला त्यांचं फ्री अँड फेअर त्यांचं वोट देण्यासाठी कुठे प्रॉब्लेम होईल अशा ठिकाणी वोट देण्यासाठी दुसरा कोणी इन्फ्लुएन्स करू शकतील, इंटिमिडेट करू शकतील, अशा ठिकाणी वल्नरेबल म्हणते. अशा कोणत्याही ठिकाणी आपल्याकडे नाही आहे की त्यांना कोणाला भीती वाटते वोट करायला आणि त्यांना जे काही मनात आहे त्या माणसाला वोट द्यायला कोणाला कोणी अडू शकते, असे कुठल्याच ठिकाणी नाही आहे. बट काय काय ठिकाणी क्रिटिकल आहे निश्चित, म्हणजे ज्या मागील पाच वर्षामध्ये कुठे जिथं लॉ अँड ऑर्डर झालेलं आहे, म्हणजे असं काय ठिकाणी आहे आपल्याकडचं, तिथं आपण क्रिटिकल म्हणून लॉ अँड ऑर्डरच्या हिशोबानं एक ठिकाणी आपण आयडेंटिफाय करण्यात आलं रावेरचं. आणि बाकी जे टेक्निकली असते, टेक्निकली म्हणजे त्यांना मागच्या दोन हजार एकोणीसमध्ये नव्वद टक्क्यापेक्षा जास्त वोटिंग एका कॅन्डिडेटला गेलेलं आहे, दहा पर्सेंटापेक्षा कमी वोटिंग झालेलं आहे आणि ज्या ठिकाणी रिपोलिंग झालेलं आहे, अशी जे टेक्निकल गोष्टीमध्ये दोन बूथ आहे. ओव्हरऑल तीन सेन्सिटिव्ह म्हणून आपलं जळगाव जिल्ह्यामध्ये आपण कलेक्टर साहेबांचं अध्यक्षताखाली जे कमिटी असते त्याच्यामध्ये आपण डिसाईड करण्यात आलेलं आहे. ही वगळून बाकी सेन्सिटिव्ह आणि ultra sensitive police point of view आम्ही इंटरनली आम्ही एक लिस्ट तयार केलं, त्याच्यातलं जवळपास बावीस ठिकाणी आहे. त्या ठिकाणी आपल्याला विशेष लक्ष राहणार आहे आणि आपल्याकडनं जे काही बाहेरून येणारे फोर्स असतील, एस आर पी एफ जे जिल्ह्याचे पोलीस वगळून बाहेर, त्या त्या लोकांना आम्ही तिकडे डेप्यूट करणार आहे आणि त्या ठिकाणी म्हणजे विशेष लक्ष ठेवून त्या ठिकाणी रूट मार्च करणार आहे आणि त्या ठिकाणचं राहणाऱ्या परिसरातली कोण जे कोणी गुन्हेगार असतील त्यांना कोणता कोणतं ना कोणता प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन त्याच्यावर घेणार आहे. म्हणजे बॉन्ड घेण्या घेण्याची कारवाई असो किंवा काही लोकांना एक्सटर्नमेंट कारवाई, काही लोकांना एम पी डी एच्या कारवाई करून त्यांचं त्यांना जेलमध्ये पाठवणं, अशी कारवाई त्यांना घे घेण्याची आमचं पूर्ण प्लॅन तयार आहे.
महेश सर, जसं तुम्ही जे सेन्सिटिव्ह केंद्र आहेत त्या ठिकाणी रूट मार्च सारखी करून एक आपली दहशत पोलीस इथे काम करतात आहेत हे आपण या पद्धतीने दाखवणार, परंतु असंही काही क्षेत्र आहे आता सध्याच्या या काळामध्ये ए आयच्या माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून वेगवेगळ्या प्रकारची प्रक्षोभक अशा प्रकारचे मेसेजेस हे सगळ्यांपर्यंत पोहोचत असतात आणि त्यातून सुद्धा कुठेतरी एक उद्वेग तयार होतो.
आणि कुठेतरी वातावरण खराब होत असतं, आत्तापासून सुरू झालेले आहेत अशा प्रकारे. तर याच्यावरती आपलं नियंत्रण कसं राहणार आहे? काही व्हिडिओ कॉल असतात, काही फेक कॉल असतात, ह्यावरती सुद्धा आपलं नियंत्रण ठेवणं आपलं आवश्यक आहे. कशा पद्धतीने राहील?
इलेक्शन कालात म्हणजे जरी आपलं इलेक्शन कमिशनचं प्रेस मीटमध्ये म्हणजे इलेक्शन कमिशनर सरांनी स्वतः सांगितलं थ्री थ्री एम्सवर आपली पूर्ण इलेक्शनचं पूर्ण यंत्रणा हे काम करायचं आहे. एक मझिल पॉवर, दुसरा मनी पॉवर, तिसरा मिसइन्फॉर्मेशन आणि चौथ्या model code of conduct violation. म्हणजे मझिल पॉवरचं बद्दल मी याच्या अगोदरच सांगितलेलं आहे, म्हणजे कोणी मझिल पॉवर वापरू शकत नाही, जे कोणी गुन्हेगार असतील त्याच्यावरती योग्य तो प्रतिबंधक कारवाई घेण्याची. आणि मझिल आणि मनी पॉवरसाठी त्यांनी प्रिव्हेंट करायला आपली सगळीकडं ठिकठिकाणी नाकाबंदी लावण्यात आलेलं आहे आणि गोपनीय माहिती देखील आम्ही काढण्याचे प्रयत्न चालू आहे आणि काही ठिकाणी आपलं जप्त देखील झालेलं आहे. आणि तिसरं आहे जे तुम्ही विचारलेलं आहे म मिसइन्फॉर्मेशन. मिसइन्फॉर्मेशनसाठी एक control room social media cell आमच्याकडे आहेत आणि पूर्ण सोशल मीडिया, ट्विटर, फेसबुक आणि काय व्हॉट्सअप ग्रुप्स, त्या सोश व्हॉट्सअप ग्रुपवरती आम्ही देखरेख ठेवू नये. आणि जसं आपल्याला कोणी काही मिसइन्फॉर्मेशन स्प्रेड केलं आणि कायदा सुव्यवस्थेचे प्रश्न निर्माण होण्यासारखं अशा कोणत्याही गोष्टी केलं, अशा गोष्टीवर लगेच आम्ही रेस्पॉन्ड करणार आहे आणि त्यांच्यावरती योग्य तो कायदेशीर कारवाई कारवाई करणार आहे.
जसे ते मसल, त्याच्यानंतर पैसा, याच्या ह्या सगळ्या याच्यावरती कारवाई करत असताना पर राज्यातून पर दे जिल्ह्यातून आपल्या याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचा शस्त्रसाठासुद्धा येऊ शकतो, त्याच्यावरती आपला कंट्रोल कसा राहील?
मी याच्या अगोदरच्या प्रश्नामध्ये मी कव्हर करण्यात आलं होतं. म्हणजे आपलं मध्य प्रदेश लागून तीन जिल्हा आहे मध्य प्रदेश, बडवानी, खारगोन आणि बुऱ्हाणपूर जिल्हा आहे. ते तिन्ही जिल्ह्यासोबत आम्ही सात इंटरस्टेट चेकपोस्ट आम्ही लावण्यात आला. त्यांनी चोवीस तास तिथं चेकपोस्ट लावलं आहे आणि एकदा इलेक्शनचं नोटिफिकेशन निघाल्यानंतर त्यांचा एक S S T static surveillance team पण तिथं तिथं ते तैनात होईल आणि एस एस टी एकदा तैनात झाल्यानंतर तिथं video camera, C C T V camera प्रत्येक गोष्टी तिथं येणार आहे आणि प्रत्येक गाडी जे काय आपल्याकडनं येणार आहे जाणार आहे प्रत्येक गाडीच्या तपासणी होईल. आणि आता त्यांचं जे दुसरं जे आपला नेबरिंग डिस्ट्रिक्ट्स आहे त्यांच्यासोबत आपली कोऑर्डिनेशन मीटिंग देखील झालं. त्यांच्या साईड त्यांनी प त्यांच्या साईड पण त्यांनी अशाच पद्धतीनं इंटरस्टेट चेक नाका त्यांनी देखील लाव लावलेला आहे. आणि आत्ता M C C model code of conduct लागून जवळपास एक पंधरा ते सोळा दिवस झाला आणि या दरम्यान म्हणजे आम्ही दोन देशी कट्टा या चेकपोस्टमध्येच पकडलं आहे आणि दोन कारवाई असे म्हणजे मोठी नाही आहे बट जे दारूचा देखील पकडलेला आहे. आणि मध्य प्रदेशमध्ये देशी दारू आपल्यापेक्षा थोडी स्वस्त आहे, म्हणजे वीस एक रुपयाच्या स्वस्त आहे, म्हणून काही लोकांना आणण्याचा प्रयत्न केला होता, त्याच्या देखील आम्ही पकडलेला आहे. म्हणजे इलेक्शन कालावधीत कोणी हिंमत करणार नाही ही डेफिनेटली मला पूर्ण खात्रीशीर मी सांगू शकतो.
म्हणजे ही सगळी नाकाबंदी करून आपण याला सगळ्याला रोख तर निश्चित देणार, परंतु काही राजकीय पक्ष ही वेगवेगळ्या प्रकारची प्रक्षोभक अशी भाषणंसुद्धा करतात, त्यांना अगोदरच आपण काही समज देणार आहात का? आणि त्यानंतर सुद्धा काही प्रक्षोभक भाषण झाले तर त्यावर तुमचं लक्ष कसं असणार आहे?
प्रक्षोभक भाषण राजकीय पक्षाकडनं असो कोणी असो, म्हणजे आता सुप्रीम कोर्टचा हेट स्पीचबद्दल क्लिअर कट डिसिशन आलेलं आहे. म्हणजे जरी कोणी हेट स्पीच केलं म्हणजे दुसऱ्यांच्या कंप्लेंटसाठी आपल्याला वाट बघायचं नाही आहे आणि स्वतःहून पोलीस कॉग्निझन्स घेऊन त्यांना कंप्लेंट दाखल करायचं आहे, अशा सुप्रीम कोर्टने क्लिअर गाईडलाईन्स दिलेलं आहे. आणि त्याच्यासोबत म्हणजे असं हेट स्पीचचं वगळून बाकी जे एम सी सी वाढले व्हायलेशन्स आहेत, प्रत्येक जे कोणता सभा होईल तर प्रत्येक सभा फ्लाईंग स्क्वॉडकडनं व्हिडिओ शूटिंग होणार आहे. म्हणजे प्रत्येक असेंब्ली कॉन्स्टिट्युएन्सी, म्हणजे आपला जळगाव जिल्ह्यामध्ये अकरा असेंब्ली कॉन्स्टिट्युएन्सी आहे, प्रत्येक असेंब्ली कॉन्स्टिट्युएन्सीमध्ये तीन फ्लाईंग स्क्वॉड्स आहेत. तीन म्हणजे ओव्हरऑल तेहतीस फ्लाईंग स्क्वॉड्स एका दिवसात कार्यरत आहे, आता सध्या पण कार्यरत आहे. जिथे कुठे सभा होईल, कुठल्या छोटी सभा असो मोठी असो, प्रत्येक गोष्टी व्हिडिओ कॅमेरामध्ये कैद करणार आहेत. आणि जर कोणी म्हणजे असं मॉडेल कोड ऑफ कंडक्ट व्हायलेशनसारखं कोणी काय बोललं त्याच्यावरती स्वतः गव्हर्नमेंटतर्फे आपल्याला त्याच्यात कॉग्निझन्स घेऊन त्याच्यावरती एफ आय आर होईल आणि एफ आय आर होऊन पुढील कारवाई होणार आहे.
नागरिकांनी निर्भयपणे मतदान करावं ही स सर्वसाधारण अपेक्षा ही नागरिकांकडनं असते आणि त्यांना निर्भयपणे मतदान करण्याचं अभय देण्याचं काम हे पोलीस प्रशासनाचं असतं. कशा पद्धतीने मी प नागरिकांना आवाहन कराल?
सर्व नागरिकांना जळगाव पोलिसांतर्फे आपल्याला निर्भयपणे तुम्ही मतदान करा आणि निर्भय आणि पूर्ण वातावरण जे काही तुम्ही निर्भयपणे वात मतदान करण्यासाठी पूर्ण वातावरण आम्ही तयार केलेलं आहे. आत्ता का काम चालू आहे आणि जोपर्यंत मे तेरा तारीखपर्यंत आणखी चांगलं वातावरण तयार करणार. कोणताही गुन्हेगार किंवा कोणी आपल्याला आपल्याला निर्भयपणे तुम्ही वोटिंग करायला कोणी निरोध करत असतील त्याच्याबद्दल आम्हाला माहिती द्या, आम्ही डेफिनेटली त्याच्यावर देखील आम्ही काम करणार आहे. आणि असे कुठलंही वातावरण नाही आहे कोणी म्हणजे निर्भय निर्भयपणे मतदान करायला कोणी त्याच्यावर रोख येईल असे कुठलं वातावरण नाही आहे. आणि सर्व कारवाई आम्ही जे काही कारवाई करत आहे त्याच्याबद्दल मी ऑलरेडी सांगितलेलं आहे. जरी कोणी अशा रोख येण्याचे वातावरण किंवा अशा कोणी माणसं असेल आम्ही कंट्रोलला तुम्ही फोन करा किंवा लोकल पोलीस स्टेशनला तुम्ही अप्रोच करा. आमचं मतदारच्या दिवशी पण म्हणजे पूर्ण पॅट्रोलिंग आणि पूर्ण पोलीस फोर्स राहील आणि खूप मोठा फोर्स आपला बाहेरून पण येणार आहे. प्रत्येक ठिकाणी जिथे जिथे सेन्सिटिव्ह आहे आपला पोलिसांचा प्रेझन्स राहील, असे कोणतंही वातावरण नाही आहे. आणि माझ्या जळगाव पोलिसांतर्फे आपल्याला सर्वांना मी एकदा आव्हान करू इच्छिते, तुम्ही सर्वांनी बाहेर या आणि तुमचं वोटिंग राईट तुम्ही युटिलाइज करा आणि निर्भयपणे आपला वोटिंगचं वोटिंग करावे असं मी आवाहन करतो.
सर, एक आपण सांगितले की तुमच्यापर्यंत संपर्क साधा, तुमच्यापर्यंत तक्रार करा. तक्रार करण्यासाठी काही वेगळ्या प्रकारची यंत्रणा किंवा ते सुलभ पद्धतीने तुमच्यापर्यंत एखादा मतदार किंवा एखादा नागरिक हा तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल अशी काही यंत्रणा आहे का?
यंत्रणा क कलेक्टर ऑफिस, डी ओ ऑफिसकडनं नंबर एक जाहिरात कर केलेला आहे आणि आपला त्यांना त्यांना तुम्ही संपर्क करता येईल. बट आम्हाला जर पोलिसांना जर माहिती द्यायचं असेल, श एकशे बाराचा नंबर आहे, ते चोवीस तास अवेलेबल आहे आणि त्याचा खूप मोठा पी आर लाईन्स आहेत, म्हणजे बत्तीस पी आर लाईन्स आहे, बत्तीस लोक एका वेळी फोन करता येईल आणि आपला लोक तिथं चोवीस तास कार्यरत आहे मनुष्य मनुष्य आणि तुम्ही फोन केल्यानंतर पाच ते दहा मिनिटात तिथं पोलीस पोहोचतील आणि तुम्हाला जे काही कंप्लेंट्स आहे ते निराकरण होणारच.
खूप खूप धन्यवाद सर. कारण निर्भयपणे मतदान करण्यासाठी पोलीस प्रशासन पूर्णपणे सज्ज आहे. एकशे बारा नंबर हा आपण आपण लक्षात ठेवला पाहिजे. ज्या ठिकाणी कुठेही कोणत्याही प्रकारची अडचण असेल बत्तीस जण एका वेळेला त्या नंबरवरती संपर्क करू शकतात, अशा प्रकारची यंत्रणा पोलीस प्रशासनाने उभी केलेली आहे. साऱ्या दर्शकांच्या वतीने आपले पोलीस अधीक्षक महेश्वरजी रेड्डी यांचे या ठिकाणी मनापासून धन्यवाद व्यक्त करतो आणि थांबतो. मात्र आपण पाहत आहात लोक लाईव्ह तुमच्या मनातलं. नमस्कार.